Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगताप यांना जीवे मारण्याची धमकी प्रकरण, राष्ट्रवादीचा संताप, पोलीस अधीक्षकांना निवेदन. अहिल्यानगरमध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेत असलेल्या आमदार संग्राम जगताप यांना सोशल मीडियावरून “दो दिन में खत्म करूंगा" असा जीवे मारण्याचा धमकीचा संदेश पाठविण्यात आला आहे. ही गंभीर बाब लक्षात घेत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज दिनांक 3 जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आक्रमक झाले. शहराध्यक्ष संपत बारसकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक कार्यालयात धडक दिली. त्यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन सादर करत धमकी देणाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी केली. संपत बारसकर म्हणाले, सोशल मीडियावर अशा पोकळ्या धमक्या देणाऱ्यांना थांबवणं अत्यंत गरजेचं आहे. अशा मानसिकतेच्या व्यक्तींवर कठोर शासन नसेल तर लोकप्रतिनिधींच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनेल. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सकल हिंदू समाजाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या घटनेनंतर शहरात खळबळ उडाली असून पोलीस प्रशासनाकडून तातडीने तपास सुरू करण्यात आला आहे. मुख्य मागणी, धमकी देणाऱ्याला तत्काळ अटक, लोकप्रतिनिधींना संरक्षण, सोशल मीडियावर नजर. हिंदुत्ववादी भूमिकेमुळे लक्ष वेधणाऱ्या आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात अशी धमकी येणे ही अत्यंत गंभीर बाब असून या पार्श्वभूमीवर राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात संताप व्यक्त केला जात आहे.
आता हे जे आमदार संग्राम भैया जगताप हे हिंदुत्वाची भूमिका घेऊन महाराष्ट्रभर हिंदूंसाठी काम करतात, तर प्रथमतः त्याचा आम्हाला अभिमान आहे, कारण की हिंदू समाजासाठी जे काम त्यांचं चालू आहे ते कौतुकास्पद आहे. आणि आत्ता जे 2 दिवसापूर्वी किंवा जे धमक्याचे सत्र चालू आहे, माझं आपल्या माध्यमांच्या प्रसारमाध्यमाच्या वतीने आम्हाला तुम्हाला सांगणं आहे की हे पोकळ धमक्याला काय आम्ही कोणी घाबरणार नाही. आणि फक्त इथून पुढे धमकी देताना तुम्ही काही गोष्टीचा विचार करा की बुवा आम्ही बी जर तुम्ही प्रकारच्या धमक्या दिल्या तर आम्ही बी तुम्हाला शोधून सापडून आम्हाला जे काय करायचं आम्ही बी करू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही जे लोक आता मी SP साहेबांना आम्ही भेटलो की या अहिल्यानगरचं नामकरण गेले अनेक वर्षांपासून या ठिकाणी झालेलं आहे, तर जे जिहादी वृत्तीचे लोक आहेत यांचे जर आपण स्टेटमेंट पाहिले तर यांच्या स्टेटमेंटमध्ये सगळ्यात पहिल्यांदा हे अहमदनगर म्हणतात, म्हणजे यांना पहिली गोष्ट त्यांना संविधानच मान्य नाही. पण ज्यांना संविधान मान्य नाही अशा जे त्यांचा आपण काय विचार करायचा? म्हणजे हे माझ्या सकट इथं तुम्ही प्रशासन आहे किंवा पत्रकार आहेत यांना सुद्धा माझा प्रश्न आहे की समजा हे अहिल्यानगरचं नामकरण झाले, पुण्यश्लोक अहिल्यानगर, त्यांचं कार्य आपल्या संबंध देशाला माहिती आहे, त्यांच्या नावाला सुद्धा त्यांचा विरोध आहे ना, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना आहे त्याला विरोध आहे. त्याच्यामुळे अशा जे लोकांचा फार मनावर घेण्यासारखी गोष्ट नाही. पण पोलीस प्रशासनाला आम्ही काय सांगितलंय की एक पोलीस प्रशासनाचं कर्तव्य याच्यामध्ये येतं की तुम्ही कशा प्रकारे याच्यात कारवाई करू शकता किंवा काम करू शकता, बाकी आम्ही सक्षम आहेत. आणि इथून प्रसार माध्यमाद्वारे आम्ही सांगतो की कुठल्याही प्रकारचे इथून पुढचं फोनवर, मेसेजवर किंवा कुठल्याही प्रकारचे काही आता जे स्वतःला लय सामाजिक कार्यकर्ते समजत येतात आणि त्यांचे उलटे उलट मला ते सगळे माहिती आहे नगरमधला असल्या कारणाने. तर अशा लोकांना सुद्धा माझं सांगणं आहे की तुम्ही जे व्हॉट्सअप सोशल मीडियाद्वारे जे बदनामी करायचा प्रयत्न करता ना, तर तुम्हाला इथून पुढे त्याला सुद्धा चोख उत्तर देऊ. त्याच्यामुळे तुम्ही कशा प्रकारे आमची इच्छा आहे शांतता ठेवा, पण तुमच्या मनात जर नसेल इच्छा तर आम्ही जसेच तसं उत्तर देऊ असं या ठिकाणी सांगतो.
आज आम्ही सर्वांच्या वतीने जो जो जिहाद्यांनी जो काही त्यांच्या पीएला जो मेसेज पाठवला, तर त्यांना हे सांगतो की मी त्या दिवशी जी हिंदू सभा झाली त्यामध्ये पण त्यांना खुलं आव्हान केलं होतं की ज्यांना कुणाला काय ते खालीवर काय तुम्हाला काय तुमची तक्रार असेल तुम्ही सांगा, आम्ही तिथं येतो. पण ते तसं नाही आता, ते मागून जे वार करतात त्या पद्धतीने त्यांनी जो सोशल मीडियावर आमदारांची बदनामी करणं, धमक्या देणं, कोणाचे धमक्या देणं, त्यांना संपवणं एवढं सोपं नाही. पण आमचं म्हणणं आहे की आम्हाला त्यांची काळजी आहे, त्यामुळे आम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, हिंदुत्ववादी संघटना असतील, आम्ही त्यांना वाय दर्जाची सुरक्षा देण्यात यावी अशी जिल्हा अध्यक्षांना मागणी केलेली आहे.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.